नाही नाही ते.
नमस्कार. आज आपण अ, उत्पादन शुल्क विभागाचे जे प्रमुख अधीक्षक आहेत सोनवणे साहेब यांच्या दालनाबाहेर आपण आंदोलनाला बसलेलो आहोत. खरं तर दोन कारणं आहेत आजच्या आंदोलनाची. आज नागपंचमी आहे आणि आम्ही सकाळपासून प्रयत्न करत होतो की कुठं नाग मिळतोय का, परंतु नाग मिळाला नाही आणि म्हणून आम्ही आज डफडे बाजाव आंदोलन या ठिकाणी ठेवले. दारूच्या बाटल्या पण मोकळ्या इथे तुम्हाला दिसतील. श्रीगोंदा शहरामध्ये ऐतिहासिक ग्रामदैवत आहे, श्रीगोंद्याचं दैवत आहे आणि मोठ्या संख्येने लाखो भारत भक्तगण ज्या दैवताला मानतात ते म्हणजे राष्ट्रसंत शेख मोहम्मद बाबा. या मोहम्मद बाबांच्या समाधीच्या नजीक रविवार पेठेमध्ये मागच्या अनेक वर्षांपासून सत्यम वाईन्स हे दारूचं दुकान आहे. खरं तर या सत्यम वाईन्स दारूच्या दुकानामुळं जी काही रविवार पेठ आहे शनी चौकातून निघणारी, या मुख्य बाजारपेठेमध्ये अतिशय असा रोज त्रास रहिवाशांना होतो, रविवार पेठेतल्या नागरिकांना होतो. अगदी त्यांचे लहान सहान सगळे दुकानं धंदे बंद पडलेत, एवढा त्रास या दारूच्या दुकानामुळे होतोय. ह्या दारूच्या दुकानाच्या भोवती आजूबाजूला सात आठ दहा आणखी लहान लहान दारूचे दुकानं आहेत आणि या सत्यम वाईन्समधून दारू विकत घ्यायची आणि त्या दारूच्या दुकानात जाऊन प्यायला बसायचं आणि नागरिकांना त्रास द्यायचा, शिव्या द्यायच्या, आडव्या तिडव्या गाड्या लावायच्या, धमक्या द्यायच्या, भांडणं करायची, रोज हा सगळा राडा. सांगायचं दुर्दैव म्हणजे या सत्यम वाईन्सच्या भिंतीला लागून आमचे माजी मंत्री बबनदादा पाचपुते यांच्या सख्या बहिणीचं घर आहे. विद्यमान आमदार आहेत आमच्या तालुक्याचे विकीदादा, या विकीदादांच्या आत्याचं घर आहे. म्हणजे यापेक्षा आणखीन मोठं काय कारण असू शकतं का? म्हणजे राजकीय अनास्था पण आहे. आणि खरोखरच जर ठरलं ठरवलं राजकीय नेत्यांनी की हे दारूचं दुकान बंद करायचं किंवा शिफ्ट करायचं तर ते अवघड गोष्ट नाही, परंतु अजूनपर्यंत काय कोणी तसा प्रयत्न केलेला दिसला नाही. आमचे सहकारी मित्र आहे सतीश बोर्डे, ज्यांचा वारंवार आग्रह असतो की या दारूच्या दुकानाचं काहीतरी केलं पाहिजे आणि म्हणून आम्ही मागच्या या एक दीड वर्षापासून पाठपुरावा करत होतो. लेखी पत्रव्यवहार केला, परंतु पत्रव्यवहाराला सरकारी कार्यालयामध्ये केराची टोपली नाही, त्याची पुंगळी केली जाते हे सगळ्यांना माहिती आहे. त्यामुळं कसलाच परिणाम या दारूच्या दुकानावर झाला नाही आणि म्हणून आज शेवटी आम्ही उत्पादन शुल्क विभागाचे जे सोनवणे साहेब आहेत त्यांच्या दालनाबाहेर येऊन बसलेलो आहोत. आमची एकच मागणी की श्रीगोंद्यातल्या रविवार पेठेतले सत्यम वाईन्सचं दुकान दारूचं बंद करा. सरकारला चालवायचं असेल तर ते दुसरीकडे कुठं तरी तिकडं चालवायचं तिकडं चालवावं. रविवार पेठेमध्ये हे दुकान मोहम्मद बाबांच्या शेजारी चालणार नाही म्हणजे नाही, त्याच्यासाठी आम्ही आंदोलनाला बसलेलो आहोत. दुसरा आणखी एक विषय असा आहे, ते म्हणजे आमच्या टाकळी लोणार गावातला, आमच्या टाकळी लोणारमध्ये जिल्हा परिषदच्या शाळेच्या नजीक अकरा दारूचे दुकानं चाललेत. गाव एवढी रुसून त्याच्यात अकरा दारूचे दुकानं आहेत. हातभट्टी, ताडी, देशी सर्रास खुलेआम जिल्हा परिषदच्या शाळेशेजारी विकली जाते. दारूवाले तक्रार देणारे आमच्या मित्रांना धमकी देतात की तुम्ही आमचं काही करू शकत नाही, श्रीगोंदा पोलीस आमच्या खिशात येतं, उत्पादन शुल्कच्या अधिकाऱ्यांना आम्ही महिन्याला हप्ते देतो. एवढं मनोधैर्य दारूवाल्यांचं वाढलेलं आहे. त्यामुळे ग्रामीण भागात दारूवाल्यांच्या विरोधात जे कोणी तक्रार देतील, कोशेगावांमध्ये तर त्यांच्यावर खोटे गुन्हे दाखल केले, ॲट्रॉसिटीसारखा गंभीर गुन्हा दाखल केला. दारू विकणाऱ्यांची मुजोरी गावोगावी वाढत चाललेली आहे. त्याचं एकच कारण आहे, ते म्हणजे उत्पादन शुल्क विभागाचे अतिशय नतद्रष्ट आणि भ्रष्ट अधिकारी इथं दिसतील तुम्हाला वर्दी घालून फिरतेत. यांचा काडीचाही उपयोग समाजाला नाही, हे फक्त रुबाब दाखवण्यासाठी हे वर्दी घालून फिरतेत.
दारूवाल्यांची दारूवाल्यांवर यांची वचक नाही, ह्यांना कोणी भीत नाही, ह्यांना कोणी खात नाही. त्याचं कारण दर महिन्याला न चुकता हे हप्ते घेऊन येतात आणि त्याच्यामुळं अशा मुजोर अधिकाऱ्यांना त्यांची जागा दाखवण्यासाठी आम्ही आंदोलनाला बसलो आहोत. आजचं डफडे बाजाव फक्त त्यांचा आवाज आहे ना, डफडं फक्त त्यांचं कानठळ्या उघडण्यासाठी आणलंय. याच्या पुढचं आंदोलन काय करायचं ते तुम्हाला सगळ्यांना दिसेल. आमच्यासोबत सुरेश अण्णा आहेत, अण्णा टाकळीची भूमिका मांडतील.
आज दारू उत्पादन शुल्क या ठिकाणी आम्ही टाकळी लोणारचे ग्रामस्थ दारूबंद शुल्कच्या ऑफिसला पाठीमागच्या पंधरा दिवसापूर्वी आम्ही ग्रामसभेचा ठराव दिला आणि बा आमच्या गावामध्ये जे अवैध धंदे चालू आहेत <clears throat> त्या धंद्यावर तुम्ही नि निर्बंध आणा. श्रीगोंदा पोलीस स्टेशनला गेलो, शिंदे साहेबांना भेटलो, त्यांना आम्ही सांगितलं की अशी अशी परिस्थिती आहे. त्यांनी सांगितलं की बाई आमचे काय अखत्यारीतलं नाही आहे, तुम्ही तर एक गावात एक दारूबंदी कमिटी तयार करा आणि त्या रूपाने तुम्ही दारूबंदी शुल्क असेल त्यांच्याकडे वेळोवेळी पाठपुरावा करा. तर मला या ठिकाणी म्हणायचं आहे की बा शिंदे साहेब सांगतात आमचा संबंध नाही, तर तुमचे पोलीस लोक हप्ते का घेतात? प्रश्न असा येतो असा येतो की पंधरा दिवसापूर्वी आम्ही दारूबंदी शुल्क या ठिकाणी निवेदन दिलं, ग्रामसभेचा ठराव दिला, त्या पंधरा दिवसामध्ये आमच्या गावातली दारू बंद झाली बंद झाली आणि काल परवा पुन्हा चालू झालं.
काहीच केलं नाही पंधरा दिवस.
तर मला एक दोघांनी असं समजलं हे काय प्रकार आहे. त्यांनी सांगितलं दारूवाल्यानी एक जणांनी की बा यांचं काय नाही, यांचे श्रीगोंदा पोलीस स्टेशन असेल, दारूबंदी उत्पादन शुल्क असेल, या ठिकाणी आमचे हप्ते जातात आणि तुम्ही जरी काही तक्रारी दिल्या तर त्याच्या अगोदर आम्हाला फोन येतो, तोपर्यंत आम्ही आमचं सगळं बार बस्तारा जे आवरून म्हणजे जे दारू वगैरे असेल काय ते सगळे लंपास करतो. आणि मग हे असं चालायचं कसं? आमच्या प्राथमिक शाळा जी जिल्हा परिषदची प्राथमिक शाळा आहे त्याच्या शेजारीच चार पाच लोकांचे धंदे आहेत. वेळोवेळी आम्ही त्यांना सांगितलं हे तुम्ही बंद करा. जवळजवळ पंधरा ते वीस तरुण मुलं या दारूच्या व्यसनाधीन होऊन
तुमची मागणी काय आहे आता?
आमची आता मागणी की बा जे दारू धंदा दोन नंबरचे जे दारू धंदा करतात, गावठी दारू असेल, देशी दारू असेल, जे काय दारू असेल त्या दारू बंद झाली पाहिजे. आणि असं आमचं एक त्यांना निवेदन देण्यासाठी किंवा त्यांना एक सूचना देण्यासाठी आम्ही या ठिकाणी आलो. तर पोलीस प्रशासन असेल, राज्य उत्पादन शुल्क असेल, यांनी याचं गांभीर्याने याचं लक्ष द्यावं आणि त्याच्यावर कार्य कायदेशीर कारवाई करावं अशी आमची ग्रामस्थाची मागणी. काय झालं,
आज या ठिकाणी आम्ही अधीक्षक राज्य उत्पादन शुल्क यांच्या कार्यालयामध्ये ठिय्या आंदोलन व डफडे बजाव आंदोलन करण्यासाठी आलेले आहोत.
खेडकर नवनाथ आणि शिवाजी निंबाळकर रावसाहेबांनी आम्ही जाऊन आणलं त्यांना, आमदार बेंगलोरला हे झाले ना फोटो जी जी नवरदेव आणला त्याला इथून आणलं, कर्जत त्यांना द्यायला काय त्यांची काय गंग गंधवार नवनाथ पैसे लोकांनी आणली नवरी आता लग्न
श्रीगोंदा शहरामध्ये सत्यम वाईन्स नावाचे परवानाधारक दुकान आहे. या दुकानाच्या अवतीभोवती अनेक हॉटेल्स अनधिकृत चालू आहेत. याच्यामुळं त्या परिसरामध्ये मोठ्या प्रमाणात अशांतता व स्थानिक जे नागरिक आहे, जे व्यावसायिक आहे, यांना मोठ्या प्रमाणात त्रास होतो.
त्याच्यामुळे सगळे मला माहिती
व्यावसायिक या व्यावसायिकांना आज व्यवसाय करण्यासुद्धा शक्य होणार नाही, कारण या ठिकाणी वारंवार होणारे ट्रॅफिक जॅम, अनधिकृत दारू विक्री व नियमबाह्य प्र पणे जी विक्री होत आहे सत्यम वाईन्स, या संदर्भात आम्ही कारवाई का कारवाई त्यांच्यावर व्हावी म्हणून मागणी करण्यासाठी आलो आहोत. व हे दुकान लवकरातल्या लवकर त्या जे रविवार पेठ आहे, जे संत शेख मोहम्मद महाराज मंदिरा शेजारी हे दुकान आहे, हे तात्काळ स्थलांतरित व्हावं किंवा हे बंद करावं या मागणीसाठी आज आम्ही या ठिकाणी आंदोलन करण्यासाठी आलो आहोत. जोपर्यंत हे होणार नाही तोपर्यंत आम्ही जे आमची आंदोलन भूमिका आहे ही कायमस्वरूपी आमची राहणार आहे.
तयार झाली. म्हणलं थोडंसं काय करतो गणपती यायला म्हणलं भाऊ नका मै हो.